हरामखोराचं करायचं काय? या हरामखोराचं करायचं काय? ज्यांनी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांचा फोटो फाडून त्यांनी तो अपमान केलेला आहे, त्यासाठी या चौकामध्ये आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. कारण वेळोवेळी प्रत्येक समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम जर कोण करत असेल तर जितेंद्र आव्हाड. त्यासाठी या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलेलं आहे. त्यांचा पुन्हा एकदा जाहीर निषेध, निषेध, निषेध.
काल राष्ट्रवादी पार्टीचे प्रवक्ता जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हा त्यांच्या आंदोलनामध्ये फाडला आणि तमाम भारतीय जनतेचा इथे भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. अशी प्रत्येक वेळेस वेळोवेळी वक्तव्य करून महापुरुषांचा अवमान करणे ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि जितेंद्र आव्हाडांची संस्कृती आहे. यांच्या त्या कृत्याचा आम्ही इथे कटू शब्दात जाहीर निषेध करतो आणि त्यांना ईश्वर सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना करतो आणि त्यांचा जाहीर निषेध करून थांबतो. जय भीम.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? वारंवार महामानवांचा व महापुरुषांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडला त्याच्या नेत्यांनी घरी बसवावं, नाही तर जनता समजेल की त्याच्या नेत्यांचा त्याला पाठिंबा आहे. कधी छत्रपती शिवाजी महाराज, कधी श्री प्रभू रामचंद्र, तर कधी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर अशा महामानवांचा वारंवार अपमान करणाऱ्या माणसाला पदावर ठेवणारे त्यांचे नेते सुद्धा तेवढे जबाबदार आहेत. त्यांच्या नेत्यांना देवाने सद्बुद्धी देवो अशी आम्ही सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करतो व या घटनेचा जाहीर निषेध करतो. भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने आम्ही सर्वजण या घटनेचा जाहीर निषेध करतो.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.